पालघर पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये विचारलेला प्रश्न, आईच्या व मुलाच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष आहे आणि वजाबाकी चाळीस वर्ष आहे, तर मुलाचे आजचे वय किती असा प्रश्न विचारलेला आहे. तर ह्याला कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो बघा. आईच्या व मुलाच्या वयाची बेरीज दिलेली आहे पन्नास वर्ष आणि वजाबाकी दिलेली आहे चाळीस वर्ष. मी समजा इथे लिहितो आई आणि मुलगा. आता तुम्हाला माहिती नाही कोणाचं वय काय आहे, तर मी आईचं वय एक्स मानतो, मुलाचं वय वाय मानतो. आता यांची काय बेरीज दिलेली आहे तुम्हाला, एक्स प्लस वाय दिलेलं आहे किती, पन्नास वर्ष, आणि त्यांची वजाबाकी दिलेली आहे एक्स मायनस वाय जर केलं तर चाळीस वर्ष असं दिलेलं आहे. तर ओव्हरऑल तुम्हाला वायची व्हॅल्यू विचारलेली आहे. तर इथे वाय मायनसमध्ये बघा, तर इथे काय करा तुम्ही प्लस करू शकता, म्हणजे यांना डायरेक्ट सॉल्व केलं तर तुम्हाला उत्तर येऊ शकतं. पण इथे काय करा तुम्ही इथे मायनसचं साईन लावा, म्हणजे हे प्लस होईल, हे मायनस होईल. तर काय होणार आहे, हा एक्स एक्स कॅन्सल होईल, हा मायनसचा प्लस झाला, इथे दोन वाय येईल. पन्नासमधून चाळीस जर मायनस केले तर किती उरतील, दहा उरतील. तर दोन वाय म्हणजेच काय, तर दहा, हा दोन आणि वाय हे एकमेकांना गुणाकारामध्ये असतात, तर हा वाय जशाला तसा ठेवला, तर हा जर दोन काढला, हा तिकडे पाठवला तर हा भागाकारात जात असतो. मग इथे काय येईल, दहा भागीला दोन म्हणजेच किती, तर पाच येईल. म्हणजे वाय जर आपण घेतलेला आहे त्याची किंमत किती आलेली आहे, पाच आलेली आहे. आणि तो मुलाची हे आहे. ह्याच्याच ऐवजी जर आईचं विचारलं असतं बघा, तर काय केलं असतं आपण, तर आईचं विचारलं असतं तर एक्स प्लस वाय तर आपल्याला दिलं होतं पन्नास, सेम तसं यांची वजाबाकी दिली होती चाळीस वर्ष. काहीच करायचं नव्हतं, जसं गणित आहे तसं सॉल्व करायचं होतं. म्हणजे इथे बेरीज केली असती तर हा एक्स प्लस एक्स किती झाला असता, दोन एक्स झाला असता, बरोबर. हा वाय प्लस आहे, हा मायनस आहे, हे दोन्ही एकमेकांना कटले असते म्हणजे शून्य झाले असते. पन्नास प्लस चाळीस यांची बेरीज झाली असती, किती झाली असती, नव्वद. तर हा एक्स बरोबर हा दोन इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला असता, हा भागाकारात गेला असता, म्हणजे नव्वद भागीला दोन किती झाले असते, पंचेचाळीस वर्ष. तर आईचं वय विचारलं असतं जे आपण एक्स कन्सिडर केलेलं आहे ते किती आलं असतं, पंचेचाळीस. पण इथे मुलाचं वय विचारलेलं आहे म्हणून याचं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक चार, पाच वर्ष हेच तुमचं उत्तर असणार आहे. अशाच भन्नाट ट्रिकसाठी आजच आमच्या चॅनलला तुम्ही जॉईन करून चॅप्टर वाईज डिटेलमध्ये व्हिडिओज अवेलेबल आहेत ते बघून फक्त एकोणसाठ रुपयामध्ये याचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद.